नमस्कार मित्रांनो, सध्या नुकतीच दहावी बारावीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर त्यांना जी काही परीक्षेची फी आहे ती संपूर्ण परत मिळणार आहे. तर यासाठी कोणते विद्यार्थी पात्र असणार आहेत आणि तुमचं नाव लिस्टमध्ये आहे की नाही हे कसं चेक करायचं याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बोर्डाच्या वेबसाईटवरती नोटीस लावण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, शासनाचे संदर्भीय क्रमांक एक व दोनच्या शासन निर्णयानुसार टंचाईग्रस्त दुष्काळग्रस्त भागातील दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना संपूर्ण परीक्षा शुल्कांची प्रतिपूर्ती ही राज्य मंडळ स्तरावरून करण्यात येणार आहे. शासन निर्णयानुसार जाहीर झालेल्या दुष्काळ सदृश चाळीस तालुके व या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल विभागातील बाधित क्षेत्र क्षेता क्षेत्रातील सर्व माध्यमिक शाळा व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना मा माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमधील परीक्षेस प्रविष्ट झालेल्या नियमित विद्यार्थ्यांची यादी दहावीसाठी लिंक आहे आणि बारावीची लिंक वेगळी आहे. या लिंकवर उपलब्ध करून दिलेली आहे. सदर लिंकवर अठ्ठावीस मार्च चोवीसपर्यंत माहिती सादर करण्याची दुसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली होती. तथापि काही शाळांना पात्र विद्यार्थ्यांची माहिती यादी अंतिम करण्यासाठी मुदतवाढ मागणी केली आहे. मुदतवाढीच्या अनुषंगाने ज्या शाळा कनिष्ठ महाविद्यालयांनी यापूर्वी माहिती सादर केलेली नाही अशा शाळांसाठी आता बारा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत ही वेबसाईट जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. तर आता या वेबसाईटवरती यायचं आहे, लिंक मिळेल डिस्क्रिप्शनमध्ये. इथे तेवीस चोवीस वर्ष सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इंडेक्स नंबर किंवा सीट नंबर टाकून सर्चवरती क्लिक करायचं आहे. जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला तुमच्या बँक पासबुक झेरॉक्स द्यायची आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये जे कोणते तालुके आहे आणि एक हजार एकवीस महसुली गावं कोणते आहेत तर ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील एक हजार एकवीस गावं आहेत तर ते या ठिकाणी दिलेले आहे. तर यामध्ये अमरावती आहे, यामध्ये जिल्ह्याचा तुम्ही सहभाग पाहू शकता, नगर आहे, त्यानंतर धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, जळगाव, त्यानंतर जालना, धुळे, नांदेड, नाशिक, या ठिकाणी परभणी, पुणे, बीड, बुलढाणा, यवतमाळ, लातूर, वर्धा, वाशिम, त्यानंतर सांगली आहे, सोलापूर, त्यानंतर हिंगोली अशा पद्धतीचे यामध्ये जिल्हे आहेत. एक हजार एकवीस महसुली मंडळाचा यामध्ये समावेश असणार आहे. तसेच तालुके कोणते आहेत ते तालुकेसुद्धा पाहू शकता या ठिकाणी. या ठिकाणी कोणत्या तालुक्याचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे दुष्काळ म्हणून, तर ते यामध्ये तुमचा तालुका असेल तर तुम्ही यासाठी पात्र असणार आहे. तर यामध्ये आता तालुक्याची ही हा जी आर आहे, यामध्ये तालुक्याची संख्या, जिल्हा आणि कोणत्या जिल्ह्यातील कोणते तालुके यासाठी दुष्काळग्रस्त म्हणून घोषित झालेले आहेत, गंभीर दुष्काळग्रस्त असेल किंवा मध्यम दुष्काळाचे तालुके असेल ते इथे तुम्ही पाहू शकता. तर आता ही बारावीची वेबसाईट आहे, इथे बारावीचा रोल नंबर टाकून तुम्ही सर्च करू शकता. जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला बँक पासबुकची झेरॉक्स द्यायची आहे. अशाच पद्धतीने दहावीची सुद्धा माहिती तुम्हाला चेक करायची आहे. धन्यवाद.